पाहूया ते विस्तृत बातम्या. सांगली ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावर दुचाकीवरून इस्लामपूरहून सांगलीकडे दोघे तरुण निघाले होते. यावेळी आष्टा शहरानजीक असलेल्या पेट्रोल पंपाजवळ अचानक एक बिबट्या त्यांच्या दुचाकीला येऊन धडकला. मोटारसायकल वेगात असल्याने दुचाकीवरून दोघे जण रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले, तसेच बिबट्याही जखमी झाला. सदरची घटना ही आज रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आष्टा येथील राज पेट्रोल पंपाजवळ घडली. मनान अब्दुल पठाण आणि अरबाज इद्रिस खान दोघे राहणार कुपवाड अशी जखमींची नावे आहेत. सदरच्या अपघाताचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला. जखमी दोघांना उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमी मनान पठाण आणि अरबाज खान हे दोघे जण सांगलीतील कुपवाडमध्ये राहतात. आज सकाळी कामानिमित्त ते इस्लामपूरमध्ये गेले होते. तेथील काम आटोपून ते सांगलीकडे घरी त्यांच्या मोपेडवरून येत होते. त्यांची दुचाकी पेठ सांगली रस्त्यावर राज पेट्रोल पंपासमोर आली असता शिंदेमळानजीक अचानक आडवा आलेल्या बिबट्यास दुचाकी स्कूटीची धडक बसली. या धडकेत इस्लामपूरहून आष्ट्याकडे जाणारे दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेतून सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. बिबट्या काही सेकंद रस्त्यावर तडफडला व वाहनांची चाहूल लागताच जवळच्या शेतात पसार झाला. चारचाकीत असणाऱ्या सागर जगताप यांनी हा थरार कॅमेराबद्ध केला. या घटनेने या मार्गावर व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेने पेठ राष्ट्रीय महामार्गावरील वाहनधारकामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.